अखेर तो video समोर, जो video पाहून अवघा महाराष्ट्र हादरलेला आहे. नेमका तो video काय आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये नवीन खुलासे काय झालेले आहेत? दहा दिवसांपूर्वी त्या तीन वर्षाच्या चिमुकलीचा बलात्कार झाला, तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली आणि आता विजय खैरनार याला पोलीस कोठडी देण्यात आली होती. त्याच्या पोलीस कोठडीमधून काय समोर आलेलं आहे, हा सगळा रिपोर्टमध्ये त्यानं काय सांगितलेलं आहे, तो video काय आहे, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, तीन वर्षाच्या चिमुकलीवर मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार करण्यात आला, तिला गावाबाहेर नेलं किंवा काय झालं या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. मात्र याची जर खरी कहाणी जर आपण ऐकली तर सुरुवातीला खरं कारण सांगितलं जात होतं की त्याच्या वडिलाचं आणि त्या आरोपीचं भांडण झालं. त्यानंतर मग त्याच्या आईचा जबाब समोर आला आणि त्या आई म्हणाली की त्याचं आणि माझ्या नवऱ्याचं काहीही भांडण झालेलं नव्हतं, आमचं कुठलंही भांडण त्याच्यासोबत नव्हतं. तर त्या उलट त्याच्या घरून म्हणजे चिमुकलीच्या घरून त्या नराधमाला विजय खैरनारला डबा जात होता, जेवायला ते देत होते, रोज त्याला पोसायचे, हे लोक पोसून त्याला कुठंतरी खायला प्यायला द्यायचे आणि या सगळ्या गोष्टी करत असताना ते विजय खैरनारनं ह्या गोष्टी लक्षात घेतल्या नाहीत. एखादा माणूस विचार करतो की आपण जिथं खातो तिथंच आपण जर अशा प्रकारची गोष्ट करू लागलो तर चांगलं आहे का, आपल्याला कुठंतरी माणुसकी आहे का, हा विचार त्याच्या डोक्यात आला नाही. तो नराधम काय करायचा तर सेंटरिंग काम करायचा. सेंटरिंग काम करायचा म्हणजे दारू पित असेल किंवा सिगरेट ओढत असेल, अशा प्रकारच्या गोष्टी करत असेल. आणि या नराधमाला जिथं खाल्लं तिथंच त्यानं ताटाला होल केलं, अशा प्रकार सुद्धा म्हणायला हरकत नाही. त्याची आजी जी होती त्या नराधमाची आई नव्हती, वडील नव्हते, कोणी नव्हतं. मात्र चिमुकलीची आजी जी होती ती चिमुकलीची आजी त्या नराधमाला डब्बा द्यायची, खायला द्यायची, प्यायला द्यायची, सगळ्या गोष्टी द्यायची आणि एक प्रकारे त्याला मुलाप्रमाणे सांभाळलं होतं. नराधमाला आई वडील नव्हते, कोणी नव्हतं, साथ नव्हती कोणाची, म्हणून हे सगळं परिवार त्याला सांभाळायचा. मात्र त्याच्याच त्याच्या मनामध्ये इतका भयंकर घृणा आली, भयंकर कृती आली की त्यांच्याच नातीला, छोट्याशा चिमुकलीला, ती वाळूवर खेळत होती घराच्या बाहेर, घरामध्ये आता आई वडील घरामध्ये आणि पोरगी जी होती ते बाहेर वाळूवर खेळत होती, तिच्या मैत्री मैत्रिणीसोबत खेळत होती, बरेच लहानसे चिमुकले तिथं खेळत होते. मात्र ह्या विजय खैरनारची त्या चिमुकलीवर नजर पडली, तिला उचललं, गावामधून उचललं. त्यावेळेस तिला कुणी पाहिलं हा सुद्धा मोठा प्रश्न पडला. त्यानंतर तिला उचलल्यानंतर तो गावाबाहेर गेला, टावर जवळ, गावाच्या बाहेर एक टॉवर आहे, त्या टावर जवळ गेला, तिथं अत्याचार केला आणि त्या ठिकाणी त्या चिमुकलीला संपवून टाकण्यात आलं.
मात्र ज्यावेळेस या पोलिसांना ही गोष्ट शोधायची होती, तीन ते चार तासामध्ये गावकऱ्यांनी तर शोधून शोधून दमले होते की ही चिमुकली नेमकी गेली कुठे. त्यावेळेस त्यांना पत्ता लागला की टावर जवळ तिचा मृतदेह कोणीतरी कोणाला तरी सापडलेला. मग तिथे सगळे गेले, त्या ठिकाणी तिथं बघितलं आणि पोलिसांना फोन करण्यात आला. पोलिसांनी पंचनामा केला त्या गोष्टीचं, सगळं काय घडलं आहे किंवा मृतदेह कोणाचा आहे सगळं ओळख पटवण्यात आली आणि तिथं आरडाओरड सुरू झाली. गावकऱ्यांमध्ये रोष सुरू झाला आणि त्या ठिकाणापासून आपण रोष पाहिला होता आणि तो आंदोलन के ज्यावेळेस न्यायालयामध्ये दरवाजा तोडण्यात आला न्यायालयाचा, त्यावेळेसचा रोष आपण पाहिला. पोलिसांनी सगळी शोधाशोध सुरू केली, विचारण्यात आलं आणि चिमुकलीचे मित्र मैत्रिणी लहान मुलं त्यांना विचारण्यात आलं की तुमच्यासोबत बाळा ही यज्ञा खेळत होती, ती यज्ञा नेमकी कोणासोबत गेली होती, कुठं गेली होती, कोणी नेलं होतं तिला. तर त्या लहानशा चिमुकल्यांनी सांगितलं की ही जी आहे यज्ञा जी आमच्यासोबत खेळत होती ती ह्या विजय बरोबर गेली होती. विजय खैरनार नावाचा आरोपी जो होता त्या नराधमाचं नाव त्या चिमुकल्यांनी सांगितलं. आणि तो विजय खैरनार ह्या सगळ्या गोष्टी घडून सुद्धा शोधायला सुद्धा पुढे होता तो, की त्यानंच सगळी गोष्ट केली. मात्र तो घरी आला आणि त्या आरोपी चिमुकलीच्या घरी आला आणि तो म्हणाला की त्या यज्ञाचा मला फोटो द्या, मी त्या यज्ञाला शोधून आणतो किंवा हुडकतो, सापडतो, अशा प्रकारचं त्या आरोपीचं म्हणणं होतं. मग त्यानं काय केलं, सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर त्या आईनं सांगितलं की हा जो आहे तो चॉकलेट खा खाण्याच्या बहाण्याने माझ्या पोरीला कधी मध्ये बाहेर नेत असतो आणि याच्यासोबत जात असते, कारण आमचे जिव्हाळीचे संबंध आहेत म्हणल्यानंतर आम्ही जातोच, आता तो येतो आमच्या घरी, आम्ही त्याच्या घरी कधी जातो, काय अशा गोष्टी होत राहतात. मात्र एवढं याच्या मनामध्ये पाप आहे असं आम्हाला वाटलं होतं, असं त्याच्या आईचं म्हणणं आलं. आणि त्यावेळेस त्या आरोपीला पोलिसांनी पोलिसांच्या खाक्या दाखवल्यानंतर त्याने सगळं उलगडलं, प्रकरणाचा खुलासा झाला आणि गावकऱ्यांचा आपल्याला रोष पाहायला मिळाला. मात्र आता तो एक व्हिडिओ समोर आला, जो व्हिडिओ सुरुवातीला तुम्हाला म्हणलो होतो मी, तर तो व्हिडिओ होता त्या मुलीचा, लहान मुलीचा, त्यामध्ये ते एक ए बी सी डी शिकत आहे आणि तो व्हिडिओ पाहून अवघा महाराष्ट्र हादरलेला आहे आणि कुठंतरी महाराष्ट्राच्या मनामध्ये धक्का बसला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमचं मत नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.